नमस्कार भारत, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहत आहात THE बहुजन आवाज. आज आपण उपस्थित आहोत महाराष्ट्रातील दिग्रस शहरामध्ये. दिग्रस शहर हे लोकसभा यवतमाळ वाशिम या मतदारसंघामध्ये येणारं शहर आहे आणि आपण या शहरामध्ये जाऊन लोकांची प्रतिक्रिया घेऊया लोकसभा निवडणूक 2024 विषयीची. आपल्यासोबत येथे भाऊ उपस्थित आहे. सर, आपलं नाव सांगा.
मनोज तळेगावकर.
भाऊ, लगेच आपल्या मतदारसंघामध्ये म्हणजेच लोकसभा यवतमाळ वाशिम मतदारसंघामध्ये निवडणुका जाहीर झालेल्या आहे आणि काही दिवसामध्ये निवडणुका लागतील सुद्धा. तर आपल्याला काय वाटतं, या मतदारसंघामध्ये कोणाची हवा आपल्याला वाटते?
आम्हाला इकडं फक्त मोदीची हवा वाटते.
बरं बरं. या मतदारसंघामध्ये सध्या तरी संभाव्य उमेदवारामध्ये बरेचसे उमेदवार आहे, तर कोण्या पक्षाला आपण समजा सहकार्य करसाल?
ज्या साईडने मोदी साहेबांना वोटिंग जाईल ते आमचं हे राहील.
बरं बरं. यांनी आपली प्रतिक्रिया सांगितलेली आहे की सध्या सत्ताधारी जो पक्ष आहे भाजपा, मोदी साहेब यांच्याकडून यांचं मत जाणार आहे, अशा प्रकारची प्रतिक्रिया यांनी दिलेली आहे. माझ्यासोबत आणखी येथे उपस्थित आहे, त्यांनासुद्धा आपण विचारूया. सर, आपलं नाव सांगा.
गजानन भगत.
बरं बरं. काय करता सर आपण?
तर मी वाइंडरपणा करतो तहसीलच्या बाहेर.
बरं. सध्या आपल्या मतदारसंघामध्ये संभाव्य उमेदवार आहे, कोण्याही पक्षाची सीट किंवा उमेदवारी जाहीर झालेली नाही, तरी पण आपण येणाऱ्या काळामध्ये जो कोणी पक्ष आपली सीट जाहीर करील आणि या यवतमाळ वाशिम मतदारसंघामध्ये उभे राहतील, तर आपण कोण्या पक्षाकडून सहकार्य करसाल किंवा कोण्या पक्षाला मत देसाल किंवा कोण्या पक्षाचा आपल्याला कौल इथे दिसून येते?
सर, मोदीची सरकार चांगली आहे, पण जे मालाला जे भाव आहे ना, भावच नाही. मालाला भाव आलेला पाहिजे आणि जे सुशिक्षित बेकार आहे त्यांना रोजगार मिळाला पाहिजे. बस हेच प्रतिक्रिया आहे माझी.
यांचं म्हणणं असं आहे की सध्या शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही आणि जे सुशिक्षित रोजगार आहे त्यांना रोजगार मिळायला पाहिजे, अशा प्रकारची प्रतिक्रिया यांनी दिलेली आहे. आणखीही आपण लोकांची प्रतिक्रिया घेऊया, तर आमच्यासोबत जुळून राहा. यानंतर आपल्यासोबत येथे काही लोक उपस्थित आहे, त्यांनासुद्धा आपण त्यांचे मत विचारून घेऊया. काका, आपलं नाव सांगा.
उत्तम रामू जाधव, राहणार आरंभी, सामाजिक कार्यकर्ता आणि शेतकरी.
येत्या काही दिवसामध्ये आपल्या दिग्रसमध्ये किंवा लोकसभा मतदारसंघ यवतमाळ वाशिमच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहे आणि या मतदारसंघामध्ये निवडणुका होतील, तर आपलं मत कोणाला असतील? म्हणजे येथे साधारणतः ठाकरे गट आणि दुसरं शिंदे साहेब गट अशा प्रकारचे दोन गट पडलेले आहे. संभाव्यता या दोन्ही गटाकडून जर उमेदवारी मिळाली तर आपलं सहकार्य किंवा आपलं मत किंवा कशासाठी असेल किंवा कोणाला असेल?
आपण या सरकारामुळे कास्तकार बेजार झालेला आहे. त्यांना सांगितलेलं कोणतेही पैसे येतात पण ते फुकॅलिटी करतात आणि जाहिरात करतात, पण पैसा कोणताही मिळत नाही. कास्तकाराचा मालाला भाव नाही आहे, तरी आम्ही यावेळेस चेंज करणार आहोत. आणि
कोण्या उमेदवाराला आपण मत देसाल, म्हणजेच जे संभाव्य उमेदवारामध्ये असतील, म्हणजे जे आपले मागणे मान्य करतील किंवा जे आपल्या मागण्या पूर्ण करतील अशा प्रकारच्या उमेदवाराला आपण मत देसाल?
हो, जे महाविकास आघाडी जे उमेदवार देतील त्यांच्या पाठीमागे आम्ही आहोत. कारण बेरोजगारी वाढत आहे, शेतकरी आत्महत्या चालू आहे. यवतमाळ जिल्हा पहिला नंबर आहे. पैशाची आमिष दाखवतात आणि 2-2 हजार देतात, इकडून GST याचे पैसे काढून घेतात, लोकांना प्रलंबन करून मतं घेतात. यावेळेस जनता विसरणार नाही. यावेळेस आम्ही महाविकास आघाडी जे उमेदवार देतील त्यांनाच मतदान करणार आहे.
यावेळेस महाविकास आघाडीतर्फे जो उमेदवार उभा राहील त्यांना आम्ही मत देईल अशा प्रकारची जाहीर प्रतिक्रिया काकांनी दिलेली आहे. आणखीनही काही लोकांसोबत आपण येथे बातचीत करूया, आमच्यासोबत जुळून राहा. आणखीही काही लोक आपल्यासोबत उपस्थित आहे, त्यांचीसुद्धा आपण प्रतिक्रिया घेऊया. सर, आपलं नाव सांगा.
उद्धव साहेबराव सोनटक्के, राहणार वाईमेंढी, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ.
सर, येणाऱ्या काळामध्ये लोकसभाच्या निवडणुका लागतील, आपलं मत कोणाला असेल, आपण कोण्या पक्षाकडून मत द्याल?
उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, आमचे उमेदवार संजय भाऊ देशमुख यांना आम्ही मतदान करणार.
काय मागण्या असतील आणि कोण्या विषयानुसार आपण मतदान करणार आहे, कशावरती आपण मतदान करणार आहे?
कारण आम्हाला जे देवेंद्र फडणवीस साहेबांनी 2017मध्ये जी कर्जमाफी दिली होती, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना ही काढली होती, 1.5 लाखापर्यंत बरेच शेतकरी आमच्या यवतमाळ वाशिम जिल्ह्यातले राहिलेले आहे. पात्र शेतकरी असूनसुद्धा अद्यापपर्यंत त्यांची कर्जमाफी झालेली नाही आहे. त्या पार्श्वभूमीवर आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटांना मतदान करणार आहोत. संजय भाऊ देशमुख.
तर शेतकऱ्यांची कर्जमाफी या मुद्द्यावरून उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटांना मतदान करू अशा प्रकारची यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे.
कर्जमाफी ही झाली.
आणखीही आपण काही लोकांची येथे प्रतिक्रिया घेऊया. तर आता आपण उपस्थित आहोत दिग्रस शहरातील प्रसिद्ध चौक शंकर टॉकीज. माझ्यासोबत येथे काही फळ विक्रेते आणि भाजी विक्रेते आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. सर, येणाऱ्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणुका लागतील, आपल्या दिग्रस शहरामध्ये सुद्धा निवडणुका होतील, तर आपलं कोणा पक्षाकडे कौल असेल आणि आपण कोण्या पक्षाला मतं करसाल?
मी भारत या देशाचा नागरिक असल्यामुळे तर मला असं वाटते की आज जी काही भारतामध्ये चाललेली जी राजनीती आहे ही अतिशय जातीभेदाची राजकारणी आहे आणि जातीभेदाला कुठंतरी आपल्याला गाडून द्यावं लागेल. या हेतूच्या दृष्टीने माझ्या मताला मला असं वाटते की आपण काँग्रेस या पक्षाला वर आणलं पाहिजे, जेणेकरून स्वातंत्र्य काळापासून जर आजपासून जर आपण पाहिलं तर काँग्रेसच्या काळामध्ये कोणत्या प्रकारचा जातीभेद नव्हता, वर्णभेद नव्हता. आणि जे काही आजची परिस्थिती आपण 9 वर्षामध्ये पाहिली की भारत देशावर 2009पर्यंत 55 लाख कोटी करोड कर्ज होतं, परंतु या 9 वर्षामध्ये आपल्यावर, आपल्या देशावर जागतिक बँकेचं 255 लाख करोड रुपये कर्ज झालं आहे. यातून
थोडक्यात आपण आजचा जो सत्ताधारी पक्ष आहे, सत्ताधारी पक्ष BJP पक्ष आहे, तर आपलं म्हणणं असं आहे की येणाऱ्या काळामध्ये आपण महाविकास आघाडीला मतं देसाल किंवा महाविकास आघाडीला सहकार्य करसाल?
मला असं वाटते की या ठिकाणी जर काँग्रेस पक्ष जर सत्तेवर आलं तर या ठिकाणी सर्व जे काही राजकारण, जे काही लोकशाही जिवंत राहू शकते, मला असं वाटते. खरं आज लोकशाहीला एक कुठंतरी आपण गाडून दिला आहे. कारण आज आपण पाहत आहोत की चोरोपर मोर ही घटना झालेली आहे इलेक्ट्रॉल बॉन्डच्या साह्यानं. म्हणजे जो काही छापा आपण टाकतो, आज आपण पाहतो आहे की अनेक शासकीय यंत्रणा जसं ED आहे, EDचं नाव मोठ्या प्रमाणामध्ये आज आपण या 9 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आपण ऐकत आहोत की EDमुळे अनेक राजकीय पक्ष, राजकीय पक्षाचे प्रतिनिधी या BJP पक्षामध्ये सामील होत आहे आणि त्यांचा हेतू ते साध्य करत आहे. तर जे काही ज्या व्यक्तीवर, ज्या कारखान्यावर छापा टाकत आहे ते पैसे सरकारी तिजोरीत जमा न होता BJPच्या खात्यात जमा होत आहे. म्हणजे याचा अर्थ चोरो पे मोर, म्हणजे जे काही राजकीय चंदा आहे हे राजकीय चंदा या नावाने ते वसूल करत आहे आणि एक चांगलं त्याला नाव देण्यात आलं आहे इलेक्ट्रॉल बॉन्ड. हे कुठे
थोडक्यात लोकसभा निवडणूक आपल्या येथे लगेचच लागतील आणि जाहीर झालेले आहे आणि होतील. लोकसभा मतदारसंघ यवतमाळ वाशिम या मतदारसंघामध्ये आपण आहोत. तर यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचा उमेदवार राहतील आणि महाविकास आघाडीचा उमेदवार उभा राहतील. तर आपण कोणत्या पक्षाला समजा मतदान करसाल किंवा कोणत्या पक्षाला सहकार्य करसाल?
आज आपण आता देशाचं जाऊ द्या, परंतु आपण जे महाराष्ट्रामध्ये राहतो, महाराष्ट्रातील यवतमाळ जिल्ह्यामध्ये आपण वास्तव्य करत आहोत, तर यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ आपण पाहिलं की आपल्या सन्मान्य विद्यमान खासदार bhavanagavali यांचा आपण कारकीर्द पाहिलं पाच टर्मपासून, तर यांनी यवतमाळ वाशिम मतदारसंघासाठी काही केलं नाही असं मला वाटते. माझं वैयक्तिक मत आहे. कोणासाठी जर काही केलं असेल तर त्याबद्दल वाद नाही, परंतु आज मला असं वाटते की ज्या ज्या ठिकाणी मी फिरलो वैयक्तिक माझ्या कामानिमित्त, तर मला असं वाटते की संजय उत्तमराव देशमुख साहेब हे या यवतमाळ वाशिम मतदारसंघासाठी अतिशय उत्कृष्ट नेते आहे आणि ते आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे निगडीत आहे. तर मला असं वाटते की मी या यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक नागरिकांना असं आवाहन करतो की त्यांनी संजय भाऊ उत्तमराव देशमुख यांना प्रचंड बहुमतानं खासदार म्हणून निवडून आणावं, एवढी माझी मनोमन इच्छा आहे.
थोडक्यात लोकसभा मतदारसंघ यवतमाळ वाशिममध्ये महायुतीचा उमेदवार आणि महाविकास आघाडीचा उमेदवार जर उभा राहिला तर यापैकी आपण महाविकास आघाडीला सहकार्य करू, अशा प्रकारची यांनी जाहीर प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. आणखीही आपण काही लोकांसोबत बातचीत करूया आणि त्यांच्याकडून त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. तर आपण आज उपस्थित आहोत शंकर टाकीज चौकामध्ये आणि आपल्यासोबत काही लोक उपस्थित आहे. सर, आपलं नाव सांगा.
रवी राठोड,
कुठून आहात सर आपण? गाव कोणतं आपलं?
दिग्रसच.
बरं सर, येणाऱ्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, काही दिवसामध्येच लोकसभेच्या निवडणुका होतील. तर दिग्रस शहरामध्ये काय परिस्थिती आहे आणि कोणत्या पक्षाला आपण मतदान करणार आहे?
सर, हे मतदान आहे, हे काय आम्ही सांगू शकत नाही कोणत्या पक्षाला करणार, परंतु
बरं बरं, काही हरकत नाही. आपली प्रतिक्रिया आपण गुप्त ठेवलेली आहे, तरी पण कोणत्या पक्षाची हवा वाटते आपल्याला? जर जमलं तर महायुतीचा आणि महाविकास आघाडीचा अशा या दोन उमेदवारामध्ये लढत होईल अशी आशंका दर्शवली जात आहे. तर आपण महाविकास आघाडीकडून का महायुतीकडून आपलं मत दर्शवणार आहात?
सर, महाविकास आघाडी.
काही आपले मुद्दे आहेत का महाविकास आघाडीकडून मत दर्शवण्याचे?
नाही, महाविकास आघाडी म्हणजे उद्धव ठाकरे गेल्या वेळेस मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांना चांगलं काम केलं, शेतकरीसाठी केलं, मध्यमवर्गीयासाठी केलं, व्यापारीसाठी केलं. परंतु हे जे NDA तुम्ही बोला लागले महायुतीचे, याच्यात काही खरं नाही वाटायला लागलं. हे फक्त फोडाफोडीमध्ये व्यस्त आहे, यांना फक्त आपली खुर्ची सांभाळायची आहे बस. मध्यम किंवा व्यापाऱ्या किंवा शेतकऱ्याशी काही देणं घेणं नाही. यावेळेस आम्हाला असं वाटते की वाशिम यवतमाळमधून 100% संजय देशमुखची हवा आहे.
तर यवतमाळ वाशिम मतदारसंघामधून महाविकास आघाडीचे जे उमेदवार संभाव्यमध्ये आहे आणि त्यांचीच आशंका येथे आहे, माननीय संजय भाऊ देशमुख यांची हवा येथे असल्याची यांनी अशी प्रतिक्रिया यामधून दिलेली आहे. आणि महायुतीचे सरकार आहे हे फोडाफोडीचे राजकारण करतायत अशा प्रकारची यांनी जाहीर प्रतिक्रिया केलेली आहे. तर आता आपण प्रसिद्ध घंटीबाबा संस्थान समोर उभे आहोत आणि माझ्यासोबत येथे फुलं विक्रेते आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. भाऊ, आपलं नाव सांगा.
रवी बाहेकर.
येणाऱ्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणुका आहेत आणि महाविकास आघाडी आणि महायुतीचे उमेदवार संभाव्य उभे राहतील आणि यांच्यामध्ये लढत होण्याची शक्यता आहे. तर आपण कोणाला मतदान करसाल, कोणाला सहकार्य करसाल?
अजून तर महायुतीचे दोन्ही गठबंधन म्हणजे दोन्ही जे काँग्रेस पार्टी आहे, नंतर राज ठाकरेच्या महाविकास आघाडी आहे, यांचे उमेदवार अजून क्लिअर म्हणजे डिक्लेअर व्हायचेच आहे. आणि माझ्या हिशोबानं तर डिक्लेअर झाले तर संजूभाऊ देशमुख जे आहे ते आमच्या गावचे असल्यामुळे आणि आधी त्यांनी आमदारकी जे 10 वर्ष केली त्याच्यातनी चांगलं कॉपरेट केलेलं आहे. त्यांनी पूर्ण थोडासा विकास ज्याला म्हणतो आपण थोडासा तरी करून दाखवलेलाच आहे. आमचा विश्वास त्यांच्यावर असल्यामुळे आम्ही त्यांच्याकडं मतदान करू.
महाविकास आघाडीचे जे उमेदवार यांनी नाव घेतलेलं आहे, संभाव्य उमेदवार संजय भाऊ देशमुख जर उभे राहिले तर आम्ही महाविकास आघाडीला सहकार्य करू, अशा प्रकारची यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. आणखीही काही लोक उपस्थित आहेत. भाऊ, आपलं नाव सांगा.
मोहम्मद रफीक मोहम्मद याकूब,
कुठे राहता भाऊ आपण?
विठ्ठलनगर, दिग्रस.
येणाऱ्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणुका आहेत आणि महाविकास आघाडी आणि महायुतीचे उमेदवार उभे राहण्याची शक्यता आहे आणि दोघांमध्ये लढत होण्याची शक्यता आहे. तर आपण कोण्या पक्षाला मतदान करसाल किंवा सहकार्य करसाल?
मा म्हणणं हे आहे का पहिले आपल्याला सर्वात मोठा आपला आपला वोटचा अधिकार जे आहे ते वोट द्यायचा, त्याच्यानंतर आपल्याला काय विचार आहे, कोणाला द्यायचा ते विचार करायचा.
भारतीय संविधानाने दिलेलं आपल्याला जे सर्वात मौल्यवान असा अधिकार, मतदानाचा अधिकार आपण बजवायचा, अशा प्रकारची भूमिका यांनी घेतलेली आहे. आपण निपक्षपणे मतदान करायचं अशा प्रकारची यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. तर चला तर आपण इतरही लोकांची प्रतिक्रिया घेऊया. तर आपण आता प्रसिद्ध घंटीबाबा संस्थान या परिसरामध्ये उपस्थित आहोत आणि माझ्यासोबत येथे काही महिलासुद्धा उपस्थित आहे. आपण या ताईंनासुद्धा त्यांची प्रतिक्रिया विचारूया. ताई, येणाऱ्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणुका येतील आणि तारीखसुद्धा जाहीर झालेली आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघामध्ये आपलं दिग्रस शहरसुद्धा येते आणि या दिग्रस शहरामध्ये सुद्धा मतदान होईल याबद्दल काही शंकाच नाही. तर येणाऱ्या काळामध्ये लोकसभा निवडणुका येतील आणि निवडणुका होतील, तर या निवडणुकामध्ये महाविकास आघाडी आणि महायुतीचा उमेदवार उभे राहण्याची शक्यता आहे, म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शिंदे गटाचा उमेदवार राहण्याची शक्यता आहे. तर आपलं मतदान कोणत्या पक्षाला असेल आम्हाला जरा सांगावं.
माझं नाव मोसमी इंगळे कदम. तर मला असं वाटते की हे जे मतदान राहील, आमच्या ते दिग्रस विधानसभेचं जे मतदान राहील ते मला असं वाटते की उद्धव साहेब ठाकरे यांना जाईल. म्हणजेच आपले आमच्या इथून संजयभाऊ देशमुख यांना जाईल, हे माझी प्रतिक्रिया आहे.
तर या विभागामधून यांनी सांगितलेलं आहे जे माजी राज्यमंत्री संजय भाऊ देशमुख लोकसभेसाठी उभे राहतील असे संभाव्य परिस्थिती आहे आणि जर उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजेच महाविकास आघाडीतर्फे जर संजय भाऊ देशमुख उभे राहिले तर आम्ही त्यांना मतदान करू अशा प्रकारची यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. धन्यवाद ताई.
धन्यवाद दादा.
तर आपण आता छत्रपती शिवाजी महाराज चौक दिग्रस येथे उपस्थित आहोत. काही लोक माझ्यासोबत उपस्थित आहेत येथे, त्यांना आपण त्यांची प्रतिक्रिया विचारूया. काका, आपलं नाव सांगा.
नारायण आडे, कळसा, यवतमाळ जिल्हा.
काका, येणाऱ्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणुका आहेत आणि तारीखसुद्धा जाहीर झालेली आहे. तर लोकसभेच्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडी आणि महायुतीचं म्हणजे अशा दोन्ही गटामध्ये म्हणजेच शिंदे गट आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यामध्ये लढत होण्याची शक्यता आहे आणि या दोन उमेदवारामध्ये लढत होण्याची शक्यता आहे. तर आपण कोणत्या गटाला मतदान करसाल किंवा कोण्या गटाला सपोर्ट करसाल?
आम्ही उद्धव साहेब शिवसेना संजय भाऊ देशमुख यायला आम्ही मदत देणार आणि हमेशा त्याच्या संग राहणार आम्ही.
तर महाविकास आघाडीचे जे संभाव्य उमेदवार आहे संजय भाऊ देशमुख यांना आपण सपोर्ट करू अशा प्रकारची प्रतिक्रिया दिलेली आहे. माझ्यासोबत आणखी काहीही लोक उपस्थित आहे. सर, आपलं नाव सांगा.
मी संतोष सदाशिव खडक्या, राहणार हर्सुल, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ.
येणाऱ्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणुका आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शिंदे गट या मध्ये लढत होण्याची शक्यता आहे. म्हणजेच या दोन्ही उमेदवारामध्ये लढत होतील, तर आपण कोण्या गटाला सहकार्य करसाल?
उद्धव बाळासाहेब ठाकरे, sanjayrathod.
संजय भाऊ राठोड हे तर शिंदे गटाकडून आहेत, तर आपण कोणत्या गटाला?
नाही, sanjaydeshmukh, sanjaydeshmukh.
तर आपण महाविकास आघाडीचे संभाव्य उमेदवार संजय भाऊ देशमुख यांना सपोर्ट करसाल?
हो, संजय भाऊ देशमुखला यांना सपोर्ट करणार.
तर अशा प्रकारची ह्या दोन्ही जन लोकांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. महाविकास आघाडीला आपण सपोर्ट करू अशा प्रकारची यांची प्रतिक्रिया आहे. आणखीही काही लोकांची आपण प्रतिक्रिया घेऊया, तर आमच्यासोबत जुळून राहा. तर आपण उपस्थित आहोत छत्रपती शिवाजी महाराज चौक दिग्रस येथे. तर आमच्यासोबत येथे काही तरुण आणि ज्येष्ठ नागरिकसुद्धा येथे उपस्थित आहे, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. येणाऱ्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणुका आहे आणि तारीखसुद्धा जाहीर झालेली आहे. तर संभाव्य परिस्थितीमध्ये महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्ही गटामध्ये लढत होण्याची शक्यता आहे. दोन्ही गटाकडून उमेदवार उभे केले जाईल. तर या दोन्ही गटामधून जर उमेदवार उभे केल्यानंतर आपण कोण्या गटाला सहकार्य करणार आहे, सहयोग करणार आहे?
मी सध्याच्या परिस्थितीत sanjaydeshmukh यांना समर्थन करेन, कारण यावेळेस नवीन चेहरा पाहण्याला भेटणार आहे आपल्याला. आणि मेन म्हणजे sanjaydeshmukh हे निवडून येणारच. भलेही कसं आहे आता सध्या नाही आहे, पण त्यांची परिस्थिती, त्यांच्या परिवर्तन विकास आघाडीनुसार त्यांनी यावेळेस याची शक्यता जास्त आहे. आणि दिग्रसच्या हिशोबानं मी संजय देशमुखांना सपोर्ट करणार आणि त्यांच्याशिवाय दुसरीकडे कुठे जाणार नाही. बस.
नाव काय सर आपलं?
मी अमोल गायकवाड.
काय करता सर आपण?
मी इलेक्ट्रिशियन आहे.
बरं बरं. तर हे होती नवतरुणाची प्रतिक्रिया. माझ्यासोबत येथे ज्येष्ठ नागरिकसुद्धा उपस्थित आहे. काका, नाव सांगा आपलं.
दाऊदभाई.
काका, काय करता आपण?
मी भुसार मार्केटमध्ये हमाली करतो.
बरं बरं. तर येणाऱ्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणुका आहे आणि शिंदे साहेब गट आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्यामध्ये लढत होण्याची शक्यता आहे यवतमाळ वाशिम मतदारसंघामध्ये. जर समजा या दोघांमध्ये लढत झाली तर तुम्ही कोण्या गटाला सहकार्य करसाल?
मी संजय देशमुखला.
sanjaydeshmukh Uddhav Thackeray गटाला सहकार्य करसाल, याचं काही कारण?
कारण म्हणजे ते आपल्यासाठी काही सहकार्य करते, तर उद्धव ठाकरे बी चांगले आहेत.
तर हे होते आपले ज्येष्ठ नागरिक आणि नवतरुण, यांच्याशी आपण बातचीत केली आणि यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. आमच्यासोबत जुळून राहा, आपण इतरही लोकांची प्रतिक्रिया घेऊया.